सण नसला तरी आपल्याला कधीतरी कुरकुरीत आणि स्वादिष्ट खायची इच्छा नक्कीच होते. दुपारच्या चहासोबत किंवा तुम्हाला थोडी भूक लागली असेल तर अशा प्रकारचे मिश्र डाळीचे वडे तुम्ही नक्कीच तयार करून बघा. हॅलो फ्रेंड, मी तृप्ती आणि तृप्ती's किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. वडे तयार करण्यासाठी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी मूग डाळ आणि एक वाटी उडदाची डाळ आपण घेणार आहे. दोन ते तीन पाण्याने डाळी स्वच्छ धुवून घ्या. डाळ धुतल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी टाकून डाळ तीन ते चार तासासाठी भिजवून घ्या. आपल्याकडे कोणी पाहुणे येणार असले त्यावेळेस अशा प्रकारचे वडे करायला अगदी स्वादिष्ट रेसिपी आहे.
तीन ते चार तासानंतर डाळ छान फुलून येते.
डाळ छान भिजून झाल्यानंतर त्यातील पाणी काढून घ्या. भिजवलेल्या डाळीमधला एक चमचा डाळ बाजूला वाटीमध्ये काढून घ्यायची आणि राहिलेली डाळ मिक्सरमध्ये वाटून घ्या. डाळ वाटून घेताना पाण्याचा वापर न करताना डाळ बारीक वाटून घ्यायची. वडे जर तुम्हाला फुगलेले हवे असतील तर अगदी छान अशी बारीक डाळ वाटून घ्यायची, परंतु आज आपण असे बिना फुगणारे वडे तयार करणार आहे, त्यामुळे बाजूला ठेवलेली डाळसुद्धा यामध्ये मिक्स करून घेणार आहे, कारण त्यामुळे वडे अगदी छान असे कुरकुरीत लागतात. वाटून घेतलेल्या डाळीच्या मिश्रणामध्ये बारीक कापलेला कांदा, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची जाड बारीक पेस्ट, बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून सर्व मिश्रण एकजीव करून घ्या. अशा प्रकारे छान असं वड्यांसाठी मिश्रण तयार होतं आणि तयार केलेले वडे अगदी चवीला स्वादिष्ट लागतात. वड्यांमध्ये तुम्ही थोड्या तिखट मिरच्या वापरल्या तर वड्यांना अधिक चव येते. वडे तळून घेण्यासाठी तेलसुद्धा तापायला ठेवलेलं आहे. वड्यांसाठी सारण तयार करताना त्यामध्ये पाणी न टाकताना सारण भिजवून घ्यायचं आणि अशा प्रकारे हातावर थोडं पाणी लावून वडे तयार करून घ्यायचे. वडे तयार करताना वड्यांचा आकार गरजेनुसार लहान मोठा तयार करू शकतात. प्लास्टिकच्या बॅगेचा वापर करून सुद्धा तुम्ही वडे थापून तयार करू शकतात, परंतु आज आपण कुरकुरीत असे जाड वडे तयार करणार आहेत आणि अशा प्रकारचे वडे तळून घेतल्यानंतर अगदी खायला चवदार लागतात. तेल तापल्यानंतर गरजेनुसार वडे तळून घ्यायचे. सुरुवातीला तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून वडा तळून घ्यावा, म्हणजे वडा आतमध्ये पर्यंत छान तळला जातो. बघा, अशा प्रकारे छान असे खमंग वडे तयार झालेले आहेत. राहिलेले वडे सुद्धा आपण तळून घेणार आहे.
वड्यांसाठी तुम्ही सारण जास्त प्रमाणामध्ये तयार केलेलं असेल तर ते आधीच मीठ टाकण्यापूर्वी काढून फ्रीजमध्ये ठेवून द्यावं आणि गरजेनुसार सारणामध्ये वेळेवर मीठ टाकून छान असे वडे तयार करावे. गार झालेला वडा तुम्हाला फोडून दाखवते. अगदी आतमध्येपर्यंत वडा छान तळला गेलेला आहे, कुठेही वडा कच्चा राहिलेला नाही. नेहमी तुम्ही वडे तयार करत असतील, परंतु आज अशा प्रकारे वडे नक्कीच तयार करून बघा, चवीला अगदी अप्रतिम आहे. जे कुणी नवीन स्वयंपाक शिकत असतील त्यांच्यासाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे, कारण डाळीचे प्रमाण जरी कमी जास्त झाले तरी रेसिपी चुकत नाही. अशाच प्रकारच्या स्वादिष्ट आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत या रेसिपीचा आस्वाद घ्या.